यानंतर एक नजर टाकणार आहोत या क्षणाच्या महत्त्वाच्या 50 बातम्यांवर. शिवप्रतिष्ठानकडून समीर वानखडे यांना पाठिंबा देण्यात आलाय. एनसीबी कार्यालयाबाहेर शिवप्रतिष्ठानच्या वतीनं समीर वानखडेंचा सत्कारही झाला. आम्ही त्यांना समर्थन दिलंय, तसंच नवाब मलिकांचा निषेध करत असल्याचं वक्तव्य नितीन चौगुले यांनी केलं. समीर वानखडे यांना पाठिंबा देणाऱ्यांचं मी अभिनंदन करतो, ही तर सुरुवात आहे. लोक आता समीर वानखडे यांच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरले आहेत, असं प्रवीण दरेकर म्हणाले.
फार सिरियस घेण्यासारखं राहिलेलं आहे. रोज रोज तेच तेच पुन्हा पुन्हा
समीर वानखडे विशिष्ट धर्मीय आहेत म्हणून कार्यालयात जाऊन त्यांचा सत्कार करणं चुकीचं आहे, असं मत सचिन खरात यांनी शिवप्रतिष्ठानच्या कृत्यावर व्यक्त केलं. अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिकांनी सूचक ट्वीट केलंय. बात निकलेगी तो फिर दूर तलक जाएगी, लोग बेवजह उदासी का सबब पूछेंगे, असं ट्वीट मलिकांनी केलं. नवाब मलिकांच्या ट्विटरवरून प्रवीण दरेकर यांनी टोला लगावलाय. नवाब मलिकांचं बोलणं सिरियस घेण्यासारखं राहिलं नसल्याचं दरेकर म्हणतायत. तसंच वानखडेंना पाठिंबा दिला पाहिजे असं आवाहन देखील त्यांनी जनतेला केलं.
एखाद्या विघातक अशा प्रवृत्ती विरोधात अभियान त्या ठिकाणी उभं करतो, कारवाई करतो आणि त्याला कोंडीत जर पकडण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर मला वाटतं समाजातनं पाठिंबा येणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे.
नवाब मलिक पिसाळलेल्या अवस्थेत आहेत, त्यांची वक्तव्य महाराष्ट्राच्या हिताची नाहीत, जावयाला वाचवण्यासाठी त्यांची वक्तव्य आहेत, अशी टीका निलेश राणे यांनी मलिकांवर केली.
नवाब मलिक काही म्हणू दे, त्याचा <clears throat> काय अर्थ नसतो. पिसाळलेल्या अवस्थेत आहे. ते काय बोलतायत हे त्यांना देखील कळत नसेल. ते महाराष्ट्राच्या काय हिताचं नाही. ते फक्त जावयाला वाचवण्यासाठी, जावयाच्या प्रेमापोटी हे सगळं चालवलंय.
नवाब मलिक यांच्या ट्विटला भाजपा नेते मोहित कंबोज यांनी प्रत्युत्तर दिलंय. अब बात निकल गई है और अब दूर तलक ही जाएगी, अब डरो मत भागो मत, तुम्हारे हर पाप का सवाल पूछा जाएगा, असा प्रतिटोला कंबोज यांनी लगावला. काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी नागपूर पोलीस आयुक्तांकडे भाजप नेते किरीट सोमय्यांविरोधात तक्रार दाखल केली आहे. महाविकास आघाडी नेत्यांवर सोमय्या खोटे आरोप करत असल्याचा आरोप करत तक्रार दाखल करण्यात आली आहे. किरीट सोमय्यांनी काँग्रेसवर केलेल्या आरोपांचे पुरावे द्यावे, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अशी मागणी काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केली.
खोटे बोलणे, खोटे आरोप करणे, बाहेर येऊन सातत्यानं काँग्रेस सारख्या राष्ट्रीय पक्षाची, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये एवढं योगदान दिलेलं आहे, त्याची बदनामी करणं, याच्या विरोधामध्ये तक्रार आम्ही दिलेली आहे. ही तक्रार दिल्यानंतर आम्ही आमचे वकील सुद्धा केलेले आहेत.
अजित पवार लोकांना मूर्ख बनवणं थांबवा. अजित पवारांसह नातेवाईकांची हजारो कोटीहून अधिक बेनामी संपत्तीची लिस्ट आहे आणि 8हून अधिक शहरात बेनामी साम्राज्य पसरल्याचा दावा किरीट सोमय्या करतायत. मुख्यमंत्र्यांचा युतीच्या वक्तव्याचा निलेश राणेंनी समाचार घेतला. बाळासाहेबांनी सेना भाजप युती जपली, उद्धव ठाकरेंनी नाही, त्यामुळे त्यांना बोलण्याचा अधिकार नाही असं निलेश राणे म्हणाले आहेत.
असं म्हणू नका. बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं प्रेम होतं बीजेपीवर आणि बीजेपीचं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंवर. त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे कुठेच नव्हते. जो धागा असतो तो धागा पण नव्हते ह्या संबंधामध्ये. तर ह्यांना भाष्य करायचा अधिकार काय?
गाव आणि वस्त्यांच्या पातळीवर लसीकरणाचं नियोजन करण्याचा सल्ला पंतप्रधान मोदींनी दिलाय. तसंच स्थानिक धर्मगुरूंची मदत घेण्याचं आवाहन पंतप्रधान करतायत. राज्यात लसीकरण असा राज्यामध्ये राज्या राज्यांमध्ये घराघरात लसीकरण असा नवा मंत्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलाय. प्रत्येक घरांचं लसीकरण हे उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून काम करा असं मोदी म्हणाले आहेत. सोनिया गांधींनी पंतप्रधान मोदींवर कोरोना उपाययोजनांवरून टीकास्त्र डागलं. मोदी मोठी वक्तव्य करून दिशाभूल करण्याचं काम करतायत. आपली आर्थिक स्थिती सुधारेपर्यंत आपण कोरोनावर नियंत्रण मिळवू शकत नाही असं सोनिया गांधी म्हणाले आहेत. मी लस घेतली नाही आणि घेणारही नाही असं वक्तव्य इंदुरीकर महाराज यांनी केलं. मन खंबीर ठेवा हेच कोरोनावरील औषध आहे असं देखील इंदुरीकर म्हणतायत.
हिंडतो का होईना, नाही तर लस बीस काय घेतली नाही, घेणार नाही, काही होतच नाही तर घेऊन करायचं का?
भाजप नेते अनिल बोंडे यांनी अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांची जीभ घसरली आहे. बोंडे यांनी गटविकास अधिकाऱ्याला थेट कार्यालयात जाऊन फटके मारण्याची धमकी दिली.
त्याला बडतर्फ करा, नाही तर तिथे गेल्यानंतर आम्ही त्या कार्यालयात जाऊन त्याला फटके मारू, एवढे गॅरंटी सांगतो.
नाशिकमधल्या कळवण तालुक्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यानं विषारी औषध घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केलाय. मानधन, पगार, बोनस मिळून केवळ 4500 रुपये आल्यानं कर्मचाऱ्यांना आत्महत्येचा प्रयत्न केला. मनसेचं शिष्टमंडळ एसटी कर्मचाऱ्यांच्या समर्थनार्थ मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे. तसंच अनिल परबांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील दिलीप धोत्रे यांनी केली आहे. ऐन दिवाळीमध्ये मुंबई शिक्षकांनी ठिय्या आंदोलन केलं. प्रलंबित मागण्यांकरता शिक्षकांनी शिक्षण मंत्री वर्षा गायकवाडांच्या निवासस्थानासमोर आंदोलन केलंय. यावेळी आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. कोल्हापूरमध्ये अंबाबाई मंदिराबाहेर भाजपनं जागरण गोंधळ आंदोलन केलं. अंबाबाई मंदिरातील ई पास सक्ती रद्द करावी या मागणीकरता हे आंदोलन झालं.
मुंबई पालिका वॉर्ड पुनर्रचनेचा वाद पेटण्याची शक्यता आहे. आयुक्तांनी चुकीच्या पद्धतीनं वॉर्ड पुनर्रचनेचा अहवाल निवडणूक आयोगाला सादर केला असा आरोप अमित साटम यांनी केला. आगामी महापालिका निवडणूक नजरेसमोर ठेवून मुंबईत सर्वच राजकीय पक्षांकडून कंदील वॉर सुरू झालाय. मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून राजकीय पक्षांनी नवा फंडा वापरलाय. दादर सेना भवन आणि शिवाजी पार्क परिसरात राजकीय पक्षांचे कंदील झळकताना दिसत आहेत. पुण्यातील वाडेश्वर कट्ट्यावर दिवाळी निमित्तानं सर्वपक्षीय एकत्र आले. महापौर मुरलीधर मोहोळ, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्यासह सर्वपक्षीय शहराध्यक्ष गटनेत्यांनी फराळाचा आस्वाद घेतला. आरोग्य विभागाच्या पेपरफुटी प्रकरणी एमपीएससीची समन्वय समितीनं पुणे सायबर विभागामध्ये तक्रार दिली आहे. पुणे पोलिसांकडून या संदर्भात चौकशी केली जाते. दरम्यान गुन्हा दाखल केला जाणार आहे. आळंदीतल्या तापकीर नगरमध्ये घराशेजारील पाण्याची मोटार चालू करण्याच्या वादातून नातेवाईकांना मारहाण केली गेली आहे. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल आहे. मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. केंद्रातील मोदी सरकारनं काही सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा दिवाळीची भेट दिली आहे. सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 7% वाढ करण्यात आली आहे. रिलायन्स इंडस्ट्रीजनं नुकतंच जगातील पहिल्या रूफटॉप खुल्या जिओ ड्राईव्ह इन थिएटरची घोषणा केली. प्रेक्षकांची पावलं पुन्हा मनोरंजन गृहांकडे वळवण्यासाठी म्हणून रिलायन्सनं हा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबईकरांना आता कारमध्ये बसून चित्रपट पाहता येणार आहे. 45 वर्षीय पीडितेनं रचलेली कथा अविश्वसनीय असल्याचं सांगत मुंबईतल्या अंधेरीतल्या 26 वर्षीय तरुणाला बलात्कार प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला. येत्या जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला पुणे मेट्रो सुरू होऊ शकते अशी शक्यता महामेट्रोच्या वतीनं व्यक्त करण्यात आली आहे. पिंपरी ते फुगेवाडी आणि वनाज ते गरवारे कॉलेज या मार्गावरील मेट्रो हे पूर्णपणे आता बनून तयार आहे. रेल्वे प्रवासाकरता 2 डोस घेतलेल्यांना पास ऐवजी आता तिकीट मिळण्याची परवानगी देण्यात आली आहे. दरम्यान पहिल्याच दिवशी मुंबई लोकलच्या 2 लाख तिकिटांची विक्री झाली. वाढलेले डिझेलचे दर आणि दिवाळीत प्रवास करणाऱ्यांचं प्रमाण वाढल्यानं नागपूरवरून जाणाऱ्या ट्रॅव्हल्सच्या तिकीट दरात 15 ते 20% वाढ झाली आहे. खाद्यतेलाचं उत्पादन करणाऱ्या कंपन्यांनी तेलाच्या किमती कमी करण्याचा निर्णय जाहीर केल्यामुळे ऐन दिवाळीच्या तोंडावर सामान्यांसाठी मोठा दिलासा मिळाला आहे. दिवाळी निमित्तानं पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरावर आकर्षक कंदिलांनी सजावट करण्यात आली आहे. सजावट पाहण्याकरता नागरिकांची गर्दी आहे.
धनत्रयोदशीच्या दिवशी नागपूरकरांनी सोने चांदी खरेदीचा मुहूर्त साधला. शहरातील सराफा बाजारामध्ये एकाच दिवशी 200 कोटींच्या उलाढालीचा टप्पा गाठलाय. सोन्याची विक्रमी खरेदी झाल्यानं व्यापारी आनंदित आहेत. नागपूरमध्ये रात्री 8 ते 10 वाजेपर्यंतच फटाके फोडण्यास परवानगी असून रात्री 10 नंतर फटाके फोडणाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार आहेत. याकरता एक विशेष पथक नेमण्यात आलेलं आहे. मुंबईत मंगळवारी हवेचा दर्जा वाईट स्तराचा असल्याची नोंद झालेली आहे. मुंबईच्या हवेचा गुणवत्ता निर्देशांक 266 होता. हवेची गुणवत्ता पुढील 3 दिवसांकरता खालावलेली राहील असा सफर या हवेची गुणवत्ता नोंदवणाऱ्या प्रणालीतर्फे स्पष्ट करण्यात आलेला आहे. यंदा कार्तिकी यात्रा होणार असे संकेत जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी दिले आहेत. या संदर्भात जिल्हा प्रशासनाकडून आदेश काढण्याची शक्यता आहे. दरम्यान कोरोना निर्बंध हटवल्यानंतर राज्यात होणारी ही पहिलीच यात्रा असेल. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर अपघाताचं प्रमाण वाढलंय. जानेवारी ते सप्टेंबर दरम्यान झालेल्या 147 अपघातांमध्ये 65 जणांनी आपले प्राण गमावले आहेत. दादर बस अपघातातील चालकाचा उपचारादरम्यान अखेर दुर्दैवी मृत्यू झालाय. दादरमध्ये चालकाचा बसवरील ताबा सुटल्यानं हा भीषण अपघात झाला होता. पुण्यातल्या सरकारी रुग्णालयांमध्ये कोरोना प्रतिबंधक लसीकरण 3 दिवस बंद राहणार आहे. दिवाळी निमित्तानं लसीकरण बंद ठेवण्यात येणार आहे. फक्त पाडव्याच्या दिवशी कामकाज अर्धा दिवस सुरू राहणार आहे. नागपूर महापालिकेच्या 54 बसेस भंगारात काढण्यात येणार आहेत. त्यामुळे महानगरपालिकेला नवीन बसेसची व्यवस्था करावी लागणार आहे. तर सध्या मनपाच्या ताब्यात 433 बसेस आहेत. चंद्रपुरातील सिंदेवाही कृषी संशोधन केंद्राला 37 लाखांचा निधी देण्यात आलाय अशी माहिती पालकमंत्री विजय वडेट्टीवार यांनी दिली. लासलगाव जवळच्या नांदगाव इथं अज्ञातानं शेतकऱ्यांच्या 3 एकरावरील सोयाबीनच्या गंजीला आग लावली. यात संपूर्ण सोयाबीन पीक खाक झालं असून लाखोंचं नुकसान आहे. थकीत ऊस बिलाच्या रकमेकरता काँग्रेस भवनाबाहेर उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यामुळे तुळजापूर तालुक्यातील उर्वरित शेतकऱ्यांनी सोलापूर गाठत आक्रमक पवित्रा घेतला. अमरावती जिल्ह्यामध्ये आता रब्बी हंगामाला सुरुवात झाली आहे. विदर्भातील शेतकरी हरभरा, गहू या पिकांची लागवड करत असून शेतकऱ्यांमध्ये उत्साह आहे. गोदावरीतील पाणी शुद्ध करण्याकरता रामकुंड तपोवन परिसरामध्ये नाशिक महापालिका ओझोनायझेशनचा प्लांट उभारणार आहेत. मनपा आयुक्तांनी या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. नंदुरबारच्या गंगापूर शिवारामध्ये असलेल्या शेतात विद्युत तारा लोंबकळतायत. अशी स्थिती राहिली तर शेतकरी आपला जीव धोक्यात घालून शेती या ठिकाणी करताना दिसतायत. त्यामुळे याचा शेतकऱ्यांना धोका जाणवतोय.
मुंबईच्या आरे कॉलनीतील छोटा काश्मीरजवळ बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. दुचाकीस्वारांनी काढलेला हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल आहे. चंद्रपूरचे जिल्हाधिकारी अजय गुल्हाने यांच्या अभिनव संकल्पनेतून वनराई बंधाऱ्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत 10 दिवसांमध्ये 2604 वनराई बंधारे बांधण्यात आले.